नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
विदर्भ महसूल सेवक संघटनांनी पुकारलेल्या राज्यव्यापी कामबंदला हातकणंगले तालुक्यातील महसूल सेवक संघटना म्हणजेच कोतवाल संघटनेने पाठिंबा दर्शवत हातकणंगले तहसीलदार श्री सुशील बेल्हेकर यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत कामबंद आंदोलन चालूच राहणार असल्याचे संघटनेच्या वतीने सांगण्यात आले. विदर्भ महसूल सेवक संघटना यांनी बारा सप्टेंबरपासून नागपूर इथं राज्यव्यापी कामबंद आंदोलन पुकारले असून या आंदोलनात कोल्हापूर जिल्ह्यातील कोतवाल सतरा सप्टेंबरपासून बेमुदत कामबंद आंदोलन करत आहोत. यामध्ये हातकणंगले तालुक्यातील सर्व कोतवाल सहभागी असून महाराष्ट्र शासनाने राज्यातील महसूल विभागात काम करणाऱ्या महसूल सेवक कर्मचाऱ्यांना गेल्या अनेक वर्षांपासून चतुर्थ श्रेणी लागू करावी अशी मागणी होत आहे. महसूल सेवक हे पद ब्रिटिश काळापासून महाराष्ट्रात अस्तित्वात असून शासन महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी लागू करण्यास विलंब लावत आहे. महसूल सेवक आता सरासरी पदवीधर आणि पदव्युत्तर पदवीधर असून शासनाच्या महसूल विभागाचा नोकर म्हणून कार्यरत आहे. महसूल विभागाबरोबरच कृषी विभाग, आरोग्य विभाग, ग्राम विभाग, निवडणूक विभाग, ग्रामविकास विभाग, न्याय व विधी भूमी अभिलेख, गृह विभाग, पुनर्वसन, नैसर्गिक आपत्ती, सामाजिक न्याय, गौण खनिज इत्यादी आपल्या सजातील खातेदार व लाभार्थींपर्यंत प्रत्यक्ष योजनांची माहिती व योजना पोहोचविणारा शासनाचा गाव पातळीवरील महसूल विभागाचा एकमेव प्रतिनिधी, शेवटचा पण अतिमहत्त्वाचा घटक असून शासनाची पंच इंद्रिय म्हणून ओळखला जाणारा व अहोरात्र राबणारा कर्मचारी असून याला शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा. महसूल सेवक या पदाला गुजरात व त्रिपुरा राज्याने एक मार्च एकोणीसशे एकोणऐंशी पासून चतुर्थ श्रेणीचा दर्जा लागू केलेला आहे. पण आजतागायत महाराष्ट्र शासनाने कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा दिलेला नाही. तरी महसूल सेवक यांच्या मागणीचा उचित विचार करून चतुर्थ श्रेणी दर्जा देऊन महसूल सेवक यांच्यावरील अन्याय दूर करावा अशी मागणी केलेली आहे. कोतवालांना न्याय मिळावा यासाठी पुकारलेल्या बेमुदत कामबंद आंदोलनामुळे शासनाच्या ई पीक पाहणी, सेवा पंधरवडा व इतर शासकीय कामकाजाला दिरंगाई होत आहे. तरी शासनाने लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करून न्याय द्यावा, अन्यथा कामबंद आंदोलन मागे घेणार नसल्याचे संघटनेच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी हातकणंगले तालुका महसूल सेवक संघटना उपाध्यक्ष साताप्पा रामान्ना, मोहम्मद जमादार, भरत डफळे, संदीप पुजारी, विद्या खानविलकर, शाहिस्ता मुलानी, अर्चना आडके, शिवाजी चव्हाण, अनिल कोळी, दीपक शिंदे, अवधूत रानभरे, अस्लम मुलानी, तेजस्विनी घाटके, राजेंद्र पाटील, नबी मुलानी, शामराव अवघडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
मी साताप्पा रामांना, महसूल सेवक संघटना हातकणंगले. जो काही महसूल सेवकांच्या मुख्य चतुर्श्रेणीबाबत विदर्भ महसूल सेवक संघटनेने आंदोलन लावले आहे, त्याबाबत पूर्ण महाराष्ट्र राज्य महसूल संघटना त्यांच्या संपात सहभागी असून जोपर्यंत महसूल सेवकांना त्रिपुरा व गुजरात राज्या राज्याने जे चतुर्श्रेणी दिलेले आहे त्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील महसूल सेवकांना जोपर्यंत चतुर्श्रेणी लागू होत नाही तोपर्यंत तोपर्यंत महसूल संघटना आपला जो आंदोलनाचा पवित्रा आहे मागे घेणार नाही, असे पूर्ण महाराष्ट्र राज्य कोतवाल महसूल सेवकांचे मुख्य मागणी असून.